सेल सेल महासेल, खुशखबर, फर्निचरचा महासेल कणकवली शहरामध्ये प्रथमच श्वेता फर्निचरचा महासेल.
आहे हे योग्य आहे असं द्या. नाही नाही, अडथळा झाला हे वाहतूक, साहेब साहेब हा वाहतूक साहेब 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 हे वाहतुकीला अडथळा झाला नाही असं याच्यामध्ये आहे.
नाही नाही नाही, उल्लेख करा. छप्पर आणि बांधचा उल्लेख करा, हे बाबा योग्य आहे. मग अतिक्रमण नाही.
ऐका ना ऐका ना ऐका ना दोन मिनिटं साहेब, तुम्ही चुकीचं बोलताय.
बाकीच असते.
एकच काम करा, एक तुम्ही हे योग्य आहे नाही तर हे अयोग्य आहे, दोघांपैकी एक आम्हाला लिहून द्या. आमचं आम्ही उपोषण संपवतो, विषयच नको, चर्चाच नको आम्हाला.
बस बस, बरोबर.
हा चालेल, तुम्ही तुम्ही आलात त्याच्याबद्दल आभारी. आम्हाला याच्यातनं मार्ग द्या, हे योग्य आहे तरी असं तरी प्रशासनाने सांगावं, नाही तर अयोग्य आहे, दोघांपैकी एक काहीतरी आम्हाला द्या प्रशासनाने. विषय संपला, आम्ही थांबतो, मग आमची भूमिका ठरवतो. ओके.
स्वातंत्र्य दिनापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मुख्यमंत्री ग्रामसडक योजना अंतर्गत तयार झालेल्या रस्त्यांवर बेकायदेशीर अतिक्रमणाच्या विरोधात आज पाचव्या दिवशीही सुरू असलेल्या उपोषणाला शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांनी पाठिंबा दिला. अधिकाऱ्यांची आणि उपोषणकर्त्यांशी समोरासमोर चर्चा घडवून आणून उपोषणाचा उद्देश स्पष्ट करत उपोषणकर्त्या रावराणे यांना योग्य तो न्याय देण्यासाठी अधिकाऱ्यांना वस्तुस्थिती अवगत करत उपोषणकर्ते योग्य असल्याचा अतिक्रमण झाले आहे असे लेखी द्या, अन्यथा हे अतिक्रमण नाही असे लेखी द्या अशी मागणी करून आम्ही उपोषण कर स्थगित करतो, मात्र या दोन प्रकारे लेखी जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत उपोषण स्थगित केले जाणार नाही असा इशारा देण्यात आला. उपस्थित अधिकाऱ्यांनी आपण संबंधित डिपार्टमेंटशी चर्चा करून योग्य वेळात उपोषणकर्त्याला लेखी उत्तर देतो असे आश्वासन दिले. प्रशासनाकडून या गंभीर प्रकरणावर अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नसल्यामुळे ग्रामस्थांमधून आणि उपोषणकर्त्यांमधून मात्र तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे.
मुख्यमंत्री ग्राम सडक योजना गांगेश्वर ते सोनारवाडी, लोरे, कणकवली तालुका या अतिक्रमण, वाहतुकीस होणारा अडथळा आणि याबाबत पंधरा ऑगस्टपासून या ठिकाणी या जिल्हाधिकारी कार्यालय स्तरावर लोरे गावस्था ग्रामस्थांचं उपोषण या ठिकाणी सुरू आहे. आज जवळजवळ गेली चार ते पाच दिवस हे लोरे गावातील ग्रामस्थ या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची मागणी त्यांनी प्रशासनाकडे जिल्हाधिकारी स्तरावर लावून धरलेली आहे. खरं तर या उपोषणाला या ठिकाणी मी भेट दिली. खरं तर मागील एका चार महिन्यापूर्वी याच विषयावर अशाच प्रकारचं एक तीव्र आंदोलन कणकवली तालुक्यातल्या पंचायत समिती कार्यालयावर त्या ठिकाणी झालेलं होतं आणि त्यावेळीसुद्धा तिथल्या ग्रामस्थांनी मोठ्या संख्येनं या विषयावर आंदोलन केलेलं होतं आणि त्यावेळी त्या ठिकाणी त्यांना आश्वासन दिलं गेलं की येणाऱ्या काही दिवसामध्ये याबाबतचा योग्य निर्णय केला जाईल. पण गेली अनेक महिने या विषयावर निर्णय झाला नाही आणि म्हणून पुन्हा एकदा या गावातील ग्रामस्थ या ओरस या ठिकाणी पंधरा ऑगस्टपासून उपोषणाला बसलेले आहेत. खरं तर या रस्त्यावरची जी परिस्थिती आहे त्या परिस्थिती जर पाहिली असता तर याच्यावर त्या ठिकाणी प्रामुख्यानं अतिक्रमण दिसतं, वाहतुकीस होणारा अडथळा दिसतो आणि स्थानिक ही मालमत्ता आहे, स्थानिक खाजगी मालमत्ता आहे, अशा प्रकारची परिस्थिती या रस्त्यावर त्या निमित्तानं निर्माण झालेली आहे. आणि म्हणून ग्रामस्थांच्या लेखी तक्रारी आहेत, सातत्याने होणारे आंदोलन आहे आणि म्हणून प्रशासनाला जाब विचारण्याच्या करता या ठिकाणी हे आंदोलनकर्ते आपल्या मागणीसाठी ठाम आहेत. आज आताच या ठिकाणी या जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री तनपुरे साहेब या ठिकाणी आले, त्यांनी उपोषणग्रस्तांची भेट घेतली आणि त्याचबरोबर त्या विषयावर चर्चासुद्धा त्या निमित्तानं केलेली आहे. खरं तर या सगळ्या चर्चेमध्ये त्यांनी एक पत्र या उपोषणकर्त्यांना दिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये की त्या रस्त्यावर कुठलंही त्या ठिकाणी अतिक्रमण झालेलं नाही, कोणत्या परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी वाहतुकीस अडथळा त्या ठिकाणी होत नाही आणि हा रस्ता सुस्थितीमध्ये आहे आणि त्यामुळे आपण हे उपोषण मागं घ्यावं अशा प्रकारची विनंती, अशा प्रकारचं एक पत्र त्यांनी दिलं, त्यांनी या सगळ्या उपोषण करताना आंदोलन करताना दिलेलं आहे. पण आज ते स्वतः या ठिकाणी उपोषणाच्या स्थळी आले, चर्चा झाली, त्यावेळी एक निर्णय झाला. एक तर हे सगळी जी काय अतिक्रमण आहे, वाहतुकीस होणारा अडथळा आहे आणि रस्ता पूर्णपणे खाजगी मालकीचा त्या ठिकाणी झालेला आहे, हे हा जो प्रकार आहे हा प्रशासनानं योग्य आहे असं तरी त्या ठिकाणी या उपोषणकर्त्यांना लेखी लिहून द्यावं किंवा त्या ठिकाणी हे अयोग्य आहे अशा प्रकारच्या दोन दोन प दोन दोन पैकी कुठलं तरी एक पत्र द्यावं, ही भूमिका उपोषणकर्त्यांनी आंदोलनकर्त्यांनी त्या अधिकाऱ्यांसमोर मांडलेली आहे. अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी या संबंधित संपूर्ण विषयावर चर्चा झाली असता आपण दोघांपैकी एक कुठलं तरी प्र उत्तर आपल्याला देतो बांधकाम विभागाकडनं जे जबाबदार अधिकारी आहेत, अशा पद्धतीची सांग अशा पद्धतीनं सांगितलं गेलं आणि उपोषणकर्त्यांनी एक ठाम भूमिका घेतलेली आहे. एकतर हे जे काय अडथळा आहे, वाहतुकीस होणारा अतिक्रमण आहे किंवा खाजगी मालकी असल्याप्रमाणे त्याच्यावर जो मिळवलेला ताबा आहे हे योग्य आहे अशा प्रकारचं प्रशासनानं लिहून द्यावं. नसेल तर ते अयोग्य आहे, वाहतुकीस त्याचा अडथळा होतोय, ही खाजगी मा मालमत्ता नाही आणि त्या ठिकाणी हे चुकीचं आहे अशा प्रकारचं लिहून द्यावं असा एक निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. आम्ही प्रशासनाची वाट पाहतोय, त्यांनी शब्द दिलेला आहे की आम्ही लवकरात लवकर याबाबत निर्णय घेऊ आणि तुम्हाला उपोषण करताना, आंदोलन करताना याबद्दल निर्णय देऊ. आणि खरं तर म्हणजे प्रशासनाला, या सरकारला खऱ्या अर्थानं जाग येणं गरजेचं आहे. पंधरा ऑगस्टपासून या ठिकाणी हे लोरेगावचे ग्रामस्थ या ठिकाणी हे उपोषण आंदोलन करतायत, पण एकही अधिकारी गेली पाच दिवस या ठिकाणी फिरकलेला नाही.